प्रत्येकाच्याच घरात एक श्रद्धास्थान असते, ज्याला आपण देवघर म्हणतो. वास्तुशास्त्रात देवघराला अत्यंत महत्त्व आहे. याशिवाय वास्तुशास्त्रात आपलं घर आणि त्याच्यातील वस्तूंबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या जातात. त्यांचं जर आपण पालन केलं तर आपल्या घरी सुख, शांती आणि आनंद नांदतो. अर्थातच या प्रत्येकाच्या विश्वासाचा भाग आहे. ज्या लोकांनी याचा अनुभव घेतला आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवा लावणे हा आपल्या प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे एक वेगळे महत्त्व सांगितलेले आहे. असे मानले जाते की दिवा लावल्याने प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. आपल्या घरात कोणतेही शुभ कार्य झाले की पूजा सुरू करण्यापूर्वी दिवा अवश्य प्रज्वलित केला जातो. इतकंच नाही तर काही लोक मंदिर आणि घरात अखंड दिवे लावतात. अशाच एका दिव्याची माहिती, अखंड दिव्याची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजाच कॉर्नरमध्ये. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दिवा लावावा असे मानले जाते. याशिवाय देवघरात दिवा लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा संचारते. दिवा लावण्याचा अर्थ अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरणे असा आहे. असे मानले जाते की प्रत्येक खोलीमध्ये एक तुपाचा दिवा लावावा. घरातील वास्तुदोष त्यामुळे नक्कीच दूर होतो, सुखशांती येते. देवघरात संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्याने गरिबी दूर होते अशी श्रद्धा आहे. खरं तर आपण देवघरात दिवा लावतो, पण जर तुम्ही सर्व खोल्यांमध्ये दिवा लावला तर तुमच्या घरातील नकारात्मकता नक्कीच लवकर दूर होईल. देवघरात पूजेसाठी दररोज फक्त पितळेचा दिवा लावावा, हे शुभ मानले जाते. त्याचबरोबर बऱ्याच सणांना अखंड दिवा लावला जातो. अखंड दिवा म्हणजे असा दिवा जो संपूर्ण 9 दिवस न विझता अखंडपणे जळत ठेवला जातो. विशेषतः नवरात्रीमध्ये हा दिवा लावल्याने माता दुर्गा प्रसन्न होते असे मानले जाते आणि घराण्याची प्रगती होते. अखंड दिवा न विझवता लावणे हे सोपे काम नाही, यासाठी खूप काळजी घ्यावी आणि दक्षता घ्यावी लागते. बऱ्याच महिला घटस्थापनेच्या दिवशी हा दिवा लावतात. नवरात्रीत अखंड दिवा लावल्याने देवी प्रसन्न होते. संपूर्ण 9 दिवस दिवा अखंडपणे तेवत ठेवणे आवश्यक आहे. दिवा न विझणे याच्याकडे लक्ष दिलं जातं. दिवा विझू नये यासाठी योग्य तेल किंवा तुपाचा वापर केला जातो आणि विशेषतः काळजी घेतली जाते. व्हिडिओमध्ये असाच एक छान अखंड दिवा तुम्ही पाहत असाल. एका माझ्या सबस्क्रायबर्स मैत्रिणीने मला तो पाठवून दिलेला आहे, तर त्याचीच माहिती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अतिशय सुंदर आणि छान असा हा पितळी दिवा ताईंनी मला पाठवून दिलेला आहे.
तर हा दिवा मला दीपपूजना दिवशीच मिळालेला होता, तर त्याची पूजा मी दीपपूजन होते त्या दिवशीच केलेली आहे. हा व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. बऱ्याच सबस्क्रायबर्स मैत्रिणींना माझे दिव्याचे कलेक्शन खूप आवडले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. आणि बऱ्याच जणींनी विचारलं होतं की हे दिवे कुठून घेतले, त्याचीही माहिती मी एकदा तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. तर या ताईंनी असा हा अखंड दिवा असा पॅक करून मला पाठवून दिलेला होता. तर खूप छान आणि पितळी असा एकदम कणखर मजबूत आणि वजनालाही हा दिवा चांगलाच आहे. तर इथे पहा, खूप सुंदर अशी त्याची डिझाईन ही खूप सुंदर आहे. दिव्यामध्ये बरंचसं तेल मावेल. बऱ्याच वेळा आपल्याला काय प्रॉब्लेम होतो की अखंड दिवा लावायचा असेल तर दिवा छोटा असतो किंवा वाऱ्याने तो जातो, तेल पुरत नाही. त्यामुळे अशा दिव्यांची या सणांमध्ये खरेदी करणं खूप महत्त्वाचं ठरतं. तर इथे पहा, खूप मोठा असा दिवा आहे, त्याच्याबरोबर त्यांनी एक मोठी वातही दिलेली आहे आणि दिव्याला दिवा विझणार नाही याची काळजी घेत दिव्याबरोबर अशी आपल्याला एक दिव्यावरती ठेवण्यासाठी काचही मिळते, तीही खूप चांगली आणि मजबूत आहे. तर दिव्यावरती ठेवण्यासाठी अशी छान अशी काचही मिळते. पॅकिंग अतिशय छान आणि व्यवस्थित करून त्या ताई पाठवून देतात. तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल आणि त्या ताईंचं नावही दिसत असेल तर या नंबरवरती तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही हा दिवा मागवू शकता. आता गौरी गणपती येत आहेत, त्यानंतर नवरात्र येत आहे, तर या सणांसाठी हा दिवा तुम्ही नक्कीच मागवून ठेवू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की आपण अखंड दिवा लावतो तर त्यानंतर तो अचानक विझला जातो, त्यामुळे आपल्याला बरीचशी काळजी आणि शंका कुशंका आपल्या डोक्यामध्ये येतात. तर तुम्हाला इथे दिसत असेल की आपण नंतर वात जरी दिव्याची वरती करायची म्हटली तरी दिवा विझला जातो. तर इथे पहा, दिव्याची वात कमी जास्त करण्यासाठी असा ऑप्शन दिलेला आहे आणि याच्या साहाय्याने आपण खूप छान अशी दिव्याची वात कमी जास्त करू शकतो. तर दिव्याला एक्स्ट्राची वातही त्यांनी बरोबर दिलेली आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला हा दिवा मी प्रज्वलित करून दाखवते. तर दिव्यामध्ये आपण पुरेसं तेल घालून घ्यायचं आहे. तर आपण जर अखंड दिवा लावणार असू तर तुम्ही ह्या दिव्याची जेवढी वाटी आहे तेवढं तेल तुम्ही भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करून घेऊया. पूर्ण वात बुडेल एवढं तेल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. स्क्रीनवरती तुम्हाला या दिव्याविषयीची माहितीही भेटेल. दिव्याची साईजही तुम्हाला दिसत असेल. ऑइल कॅपॅसिटी यांची 200 ml आहे. तर डिलिव्हरी टाईम पण यांनी ताईंनी मेन्शन केलेला आहे. 10 ते 12 दिवसांमध्ये तुम्हाला हा दिवा नक्कीच मिळून जाईल. प्युअर brass चा हा दिवा आहे आणि या दिव्याची किंमत ही आपल्याला 1650मध्ये आपल्याला हा दिवा नक्कीच मिळणार आहे. तर या ताईंशी तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला हा दिवा जर मागवायचा असेल तर नक्कीच मागवून घ्या. मला छान असा अनुभव आहे. खूप छान असा हा दिवा अखंड बऱ्याच वेळ म्हणजे जोपर्यंत तेल संपत नाही तोपर्यंत तेवत राहतो.
दीपपूजनाच्या दिवशी सर्व दिव्यांबरोबर या अखंड दिव्याची मी छान अशी पूजा केली. खूप छान रात्रभर हा दिवा असाच तेवत होता. जोपर्यंत तेल संपलं नाही तोपर्यंत हा दिवा असाच तेवत राहिला. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मकता दूर होते, ज्यामुळे घरात सुखशांती नांदते. कोणत्याही शुभ कार्याची किंवा पूजेची सुरुवात करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित करणे आवश्यक मानले जाते, कारण याशिवाय पूजा अपूर्ण राहते असे मानले जाते. दिवा लावल्याने देव प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने धनधान्य सुखसमृद्धी प्राप्त होते. दिवा लावण्याचे वास्तुशास्त्रातही विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहे, ज्यामुळे वास्तुदोष दूर होतात आणि घरात सौभाग्याची भरभराट होते. काही घरांमध्ये मंदिर आणि घरात अखंड दिवा लावला जातो, जो घरासाठी खूप शुभ मानला जातो. विशेषतः संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावल्याने लक्ष्मी घरात वास करते आणि घराला आशीर्वाद देते. आपल्या घरांमध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा आणि आरती केली जाते. आपल्या हिंदू धर्मात उपासनेचे काही नियम आहेत. पूजेदरम्यान दिवा लावण्यानेही आवश्यक मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजासमोर आणि तुळशीला रोज दिवा लावण्याचा फायदा होतो, त्यामुळे व्यक्तीला विशेष लाभही होतात. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पूजा's कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.